नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी PV sir. आजचं जे काही हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ तुम्हाला मी ग्रामपंचायत अधिकारी म्हणजेच ग्रामसेवक पदासाठी जे काही लागणारं क्वालिफिकेशन आहे, शैक्षणिक अहर्ता आहे, याच्या संदर्भामध्ये मी हा व्हिडिओ बनवतोय. अनेक विद्यार्थ्यांचे फोन्स कॉल येत होते, सर ह्याच्यासाठी शैक्षणिक अहर्ता काय लागते, याच्या संदर्भामध्ये हा व्हिडिओ आज मी बनवतोय. मित्रांनो, सर्वप्रथम शैक्षणिक अहर्ता तुमच्याकडे जर 12वी पास असेल, 12वी 60% गुणासह कोणत्याही क्षेत्रातील 12वी पाहिजे, आर्ट असेल, सायन्स असेल, कॉमर्स असेल किंवा कुठलंही असेल, तर 12वी 60% घेऊन किंवा त्यापेक्षा जास्त मार्क असतील, गुण असतील, तर तुम्ही ही ग्रामसेवकची परीक्षा तुम्ही देऊ शकता. परंतु 60 पेक्षा 59 पॉईंट समथिंग जरी असेल तरी चालणार नाहीये. कमीत कमी 60% असणं आवश्यक आहे. आणि त्याच्यासोबत तुम्हाला MSCIT किंवा MSCIT ला समतुल्य असा जो काही कोर्स आहे तो पास होणं आवश्यक आहे. जर तुमच्याकडे 12वी पास तुम्ही नसाल किंवा 12वी तुमची झालेली नसेल तर 10वीवरती 2 डिप्लोमे आहेत. 10वीवरचा पहिला डिप्लोमा जो आहे कृषी पदविका मराठी माध्यम 2 वर्षाचा, हा असेल तरी तुम्ही ग्रामसेवक पास परीक्षा देऊ शकता. किंवा 10वीवरती 3 वर्षाचा एक डिप्लोमा आहे, तो इंग्रजी माध्यमचा आहे, त्याला कृषी अभियांत्रिकी असं म्हटलं जातं, तो असेल तरी तुम्ही ग्रामसेवक परीक्षा देऊ शकता. जर हे काहीच नसेल, डिप्लोमा नाहीये, 12वीला 60% नाहीये, तर तुमच्याकडे अजून एक ऑप्शन आहे, ऑर मध्ये दिलेला आहे. जर तुमच्याकडे समाज कल्याण म्हणजेच समाज कल्याण विभागाची जी काही BSW नावाची जी काही पदवी आहे, BSW म्हणतोय मी, समाज कल्याणची, ती BSW पदवी तुम्ही उत्तीर्ण असणं आवश्यक आहे, तर तुम्ही ग्रामसेवक परीक्षा देऊ शकता. किंवा आणखी याला और आहे, जर तुमच्याकडे याच्या व्यतिरिक्त हे काहीच नाही आणि तुमच्याकडे कृषी क्षेत्रातील कुठलीही पदवी असेल, महाराष्ट्रामधील जी काही चारही कृषी विद्यापीठ आहेत त्याच्या अंतर्गत जे काही ॲग्रिकल्चर कॉलेज आहेत त्याच्या अंतर्गत जे काही वेगवेगळ्या जे काही कृषी क्षेत्रातील जे काही पदव्या दिल्या जातात त्यापैकी कुठलीही एक पदवी असेल तरी तुम्ही ग्रामसेवक परीक्षा देऊ शकता. याचा पॅटर्न खूप सोपा आहे मित्रांनो. ग्रामसेवक जर व्हायचं असेल ना, ठरवून तुम्ही ग्रामपंचायत अधिकारी 100% होऊ शकता, कारण की अगोदर आपण कंत्राटी ग्रामसेवक असं म्हणायचो, परंतु आता याचं नाव बदललेलं आहे. हा ग्रामपंचायतीचा सचिव आहे भाऊ, साधं पोस्ट नाहीये, खूप मोठी पोस्ट आहे, अख्खं गाव ताब्यात, आणखी ग्रामपंचायत ताब्यात आहे. त्यामुळे तुम्हाला मी सांगतो, ह्याचा परीक्षेचा पॅटर्न बघा, समजून घ्या. परीक्षेचा पॅटर्न सुद्धा खूप भारी आहे, खूप सोपा आहे, कारण की 100 प्रश्न असणार आहेत, 200 मार्काचा पेपर असणार आहे. 100 प्रश्न असे असणार मित्रांनो, जे काही मराठी व्याकरण आहे हे 15 प्रश्न आहेत 30 मार्काला, इंग्रजी ग्रामर 15 प्रश्न 30 मार्काला, आणि जे काही गणित आहे, गणित विषय 15 प्रश्न 30 मार्क आहेत, बरोबर आहे. आणि त्यानंतर जे काही GS आहे, GS म्हणजे राज्यघटना पंचायत राज, दुसरं जास्त विचारलं जात नाहीये, जिल्ह्या संदर्भामध्ये एखादा प्रश्न असतो. म्हणजे असे 15 चौक 60 झाले, 120 मार्काचा हा पोर्शन झाला. आणि त्यानंतर जी काही कृषी पदवी आणि कृषी पदविका याचे जे काही विद्यार्थी आहेत यांना खास यांचीच पोस्ट होती, परंतु 12वी याच्यामध्ये ऍड केलेला आहे. त्याच्यासाठी 40 प्रश्न जे आहेत त्याला टेक्निकल आपण म्हणू शकतो, ते तांत्रिक कृषी घटक आपण याला म्हणायला लागतो. जे काही 40 प्रश्न म्हणजे 80 मार्क आहेत. खूप महत्वाचा पोर्शन आहे. हे जे काही 60 प्रश्न जे आहेत नॉन टेक्निकल आपण म्हणूया. मित्रांनो, एक रूल्स आहेत काही परीक्षेमध्ये असं असतं, लक्षात ठेवा की ज्या परीक्षेला टेक्निकल असतं त्या परीक्षेचा नॉन टेक्निकल जो काही भाग आहे, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमापन वगैरे जे GS आहे तो अत्यंत सोपा असतो. परंतु इकडचा जो काही पोर्शन आहे मित्रांनो, हा टेक्निकलचा पोर्शन करणं खूप गरजेचं आहे. तांत्रिक प्रश्न करणं खूप गरजेचं आहे, कारण की रिझल्ट याच्यावरतीच असतो. त्यासाठी तुम्हाला जर तुम्हाला ग्रामपंचायत अधिकारी व्हायचं असेल तर हा युट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला या आपल्या युट्यूब चॅनलवर महाराष्ट्रामध्ये जर तुम्हाला परफेक्ट माहिती द्यायची असेल, माहिती पाहिजे असेल तर तुम्ही हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. मी खास 2012 साली परभणी ग्रामपंचायत परीक्षा, परभणी जिल्हा परिषद परीक्षा ग्रामसेवकचं उत्तीर्ण आहे. 2017 मध्ये कोल्हापूर जिल्हा परिषदमध्ये ग्रामसेवक परीक्षा उत्तीर्ण आहे. मित्रांनो, तुम्ही माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला ह्या ग्रामपंचायत अधिकाऱ्याबद्दल कुणी सांगणार नाहीये. हा युट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रांना सांगा जे ग्रामसेवकची तयारी करत आहेत. आपण युट्यूब चॅनलवरती भेटूया, तुम्हाला वेळोवेळी मी मार्गदर्शन करणार. आपलं ऍप पण आहे प्ले स्टोअर मध्ये, ते ऍप सुद्धा तुम्ही डाउनलोड करा. तुम्हाला काही सिलेबस असेल किंवा याच्या संदर्भामध्ये माझं जे काही पुस्तक आहे ग्रामपंचायत अधिकारी होण्यासाठी, ग्रामसेवक होण्यासाठी टेक्निकलचं ते पुस्तक म्हणजे गेल्या वर्षी त्या पुस्तकाच्या बाहेरचा प्रश्न नव्हता. 2023 मध्ये जी भरती झाली ती दिलेली आहे, त्यांना विचारा मित्रांनो. ओके, खूप महत्वाचा आहे. आपण भेटूया. ओके, तुम्हाला सर्वांना बेस्ट लक. धन्यवाद मित्रांनो.